आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. शंभूराज देसाईंच्या ताफ्यातील गाड्यांची निवडणूक भरारी पथकाकडून तपासणी करण्यात आलेली आहे. कराडमध्ये तपासणीनंतर शंभूराज देसाईंचा ताफा मार्गस्थ झालाय. पाटण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार Shambhuraj Desai यांच्या ताफ्यातील गाड्यांची निवडणूक भरारी पथकाकडून कोयनानगर होळवाक येथे तपासणी करण्यात आली. शंभूराज देसाईंनी भरारी पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची विचारपूस केली, तसेच भरारी पथकाला तपासणीसाठी संपूर्ण सहकार्यही केलेलं आहे. कारण सध्या राजकीय वर्तुळात याच तपासणीवरून उलटसुलट चर्चा सुरू आहेत, खळबळ उडालेली आहे. कारण उद्धव ठाकरेंच्या बॅगेची जेव्हा वणीमध्ये तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात याच संदर्भात चर्चा आहे, आरोप प्रत्यारोप होतात आणि अनेक राजकीय नेत्यांचे व्हिडिओ आता याच संदर्भातले समोर येत आहेत.
कितना एक्सपोजर है? फोर वन फाइव वन कितना है?
तर शंभूराज देसाईंच्या ताफ्यातील गाड्यांची निवडणूक भरारी पथकाकडून तपासणी करण्यात आलेली आहे. कराडमध्ये तपासणीनंतर शंभूराज देसाईंचा ताफा मार्गस्थ झालेला आहे. आपण पाहतोय सध्या राजकीय वर्तुळात एका मुद्द्याची चर्चा आहे, ती म्हणजे बॅगेच्या तपासणीवरून. कारण उद्धव ठाकरेंची वणीमध्ये बॅग तपासणी करण्यात आली, बॅगेची तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी हा व्हिडिओ शूट करत महायुतीवर टीकास्त्र डागलं होतं. मुख्यमंत्री eknath shinde, ajit pawar, devendra fadnavis, त्याचबरोबर मोदी शहांवरही टीकास्त्र डागलं होतं. त्यांच्या काही बॅग तपासला जात नाहीत का असा सवाल त्यांनी विचारला होता. त्यांच्याही बॅगा तपासा असं म्हणत त्यांनी टीका केली होती आणि त्यानंतर फडणवीसांची, अजित पवारांची आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्याही बॅगेची तपासणी केल्याचा व्हिडिओ समोर आला. समाज माध्यमांवर हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर आता एक एक करून अशा नेत्यांचे तपासणीचे व्हिडिओ समोर येत आहेत. तसाच काहीसा व्हिडिओ शंभूराज देसाईंचाही समोर आलेला आहे. Shambhuraj Desai यांच्या ताफ्यातील गाड्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. कराडमध्ये तपासणीनंतर शंभूराज देसाईंचा ताफा मार्गस्थ झालेला आहे. तर शंभूराज देसाईंच्या ताफ्यातील गाड्यांची निवडणूक भरारी पथकाकडून तपासणी करण्यात आलेली आहे. कारण विधानसभा निवडणूक आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता निवडणूक आयोग सतर्क झालेला आहे. कारण पैसे वाटपाचा आरोप होताना दिसतोय या निवडणूक काळात. त्यामुळे आता निवडणूक आयोगाकडून प्रत्येक नेत्याच्या बॅगेची तपासणी केली जाते, ताफ्यातील गाड्यांची तपासणी केली जाते आणि त्याला सहकार्य करतानाही नेते मंडळी दिसत आहेत. मात्र इथे वादाचा मुद्दा असा की उद्धव ठाकरेंचीही तपासणी करण्यात आली, उद्धव ठाकरेंच्या बॅगेची तपासणी वणीमध्ये करण्यात आली आणि तिथून हा मुद्दा आता चर्चेला निघालेला आहे. कारण याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी महायुतीवर टीकास्त्र डागलं होतं आणि सवालही विचारला होता. मोदी शहांच्याही बॅगेची तपासणी करा असंही ते म्हणाले होते आणि त्यानंतर भाजपाकडून महायुतीकडून एकंदरीत उद्धव ठाकरेंना या पद्धतीने उत्तर दिलं जात आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुहास पाटील. सुहास, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, पाटण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार Shambhuraj Desai यांच्या ताफ्यातील गाड्यांची निवडणूक भरारी पथकाकडून कोयनानगर हेगाव येथे तपासणी करण्यात आली.
जी
शंभूराज देसाईंनी सुद्धा निवडणूक भरारी पथकाला सहकार्य करत तपासणी करण्यास करण्यास दिली.
जी
यामध्ये Shambhuraj Desai गाड्यांची तपासणी केल्यानंतर आक्षेपार्ह काही आढळून आले नाही. त्यानंतर त्यांची गाडी सोडण्यात आली.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद सुहास तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.